आज हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी अनेक मुद्दे जे ते गाजतात, परंतु आज जो मुद्दा गाजताना पाहायला मिळतोय तो म्हणजे विरोधी पक्षनेतेपद हे अजून कोणाला दिलं गेलं नाहीये. विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद अजूनही तसंच आहे आणि आता विधान परिषदेचं देखील तसंच झालेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी कोणताच आमदार बसलेला नाहीये. कसं वाटतं एकंदरीत, आपण सत्ताधारी आमदार आहात, कुठेतरी?
आमदारांना बसायला काही कोणी मना केलेली नाहीये. आता मागच्या अधिवेशनामध्ये काही विरोधी पक्ष नव्हतं म्हणून काही आमदाराला बसू दिलं नाही किंवा ते काही बोलले नाही असं थोडी त्यांना झालं. सगळ्यांनी काय त्यांची बाजू मांडलेलीच आहे, परंतु जनतेनेच त्यांना विरोधी पक्ष नेत्या इतकं पण जर संख्याबळ दिलं नसेल तर याच्यामध्ये आमच्या सत्ताधारी आमदाराचा किंवा सरकारचा काय दोष आहे? लोकांनी त्यांना लोळून टाकलं. दोनशे छत्तीस मतांचं मॅन्डेट आम्हाला महायुतीला दिल्यामुळं त्यांची संख्याच नाही विरोधी पक्षनेता होण्यासारखी, त्याच्यामुळे त्यांना बोंबलण्याची काही गरज नाही.
पण एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे की यापूर्वी देखील विरोधी पक्ष पक्षनेतेपद ज्यांचे दोन आमदार आहेत, तीन आमदार आहेत, त्यांना देखील देण्यात आले होते, दहा आमदार आहेत त्यांना देखील देण्यात आले होते, मग आम्हाला का नाही द्यावं?
त्याच्याकरता सरकार आणि विरोधी पक्षांमध्ये समन्वय असावा लागतो. सरकारच्या किंवा देवेंद्रजीच्या किंवा सरकारमधल्या मंत्र्यांच्या मेहरबानीने ते दिल्या जाऊ शकतं, पण तुम्ही उठसूट काही नसताना विनाकारणचे आरोप करत बसत असाल, विना सभागृहाचं कामकाज होत देत नसाल, तर मग ही मेहरबानी सरकार तुमच्यावर कशा करता करणार?
भास्कर जाधवांचं नाव चर्चेत आहे एकंदरीत या विरोधी पक्ष नेतेपदासाठी. त्यांना तेच पत्र दिला देण्यात आलं होतं आणि ठाकरेंच्या माध्यमातून त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. ठाक भास्कर जाधवांचं नाव आहे म्हणून कुठेतरी ह्या यंत्रणा ज्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत किंवा त्यांना विरोधी पक्ष
भास्कर जाधवचं असेल किंवा विजय वडेट्टीवाराचा असेल, हा तो त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा विषय आहे, तो आमचा विषय नाहीये.
नाही, पण एकंदरीत भास्कर जाधवांचं नाव आहे म्हणून विरोधी पक्ष नेतेपद देण्यासाठी कुठेतरी उशीर केला जातो.
अजिबात असं असं अजिबात काहीच नाहीये. एरवी काय भास्कर जाधवना जे मांडायचं असतं ते मांडतातच, त्यांच्यामुळे त्यांचं नाव आलं म्हणून आम्ही विरोध करत असं नाही, त्यांची संख्याच नाहीये.